समडोळी जिल्हा परिषद मतदारसंघात हरिपूर येथे काँग्रेसच्या बुथच्या मागे भानामती. सांगली जिल्हा परिषद समडोळी मतदारसंघात आज कोणत्याही नवीन पुलाजवळ काँग्रेस पक्षाचा जिथे बूथ उभारणार होता तेथे आज काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांना भानामतीचा प्रकार आढळून आला. त्यामध्ये लिंबू, मिरची, बिया, बिबा, सुई, भंडारा, कुंकू, हळद असा प्रकार आढळून आला. त्या कार्यकर्त्यांनी तो उतारा दुसरीकडे उचलून जाळून टाकला. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असे सांगितले की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे त्यांनी हा प्रकार केलेला आहे आणि तो प्रकार आम्ही त्यांच्यावर उलटवण्यासाठी जाळून टाकला. त्यामुळे मतदारावर कोणताही परिणाम होणार नाही. मतदारांनी ठाम निर्णय घेतला आहे की यावेळी काँग्रेस पक्षालाच मतदान करण्यात येणार आहे व यावेळी काँग्रेस निवडून येईल असे कार्यकर्त्यांनी सांगितले.
आज रोजी समडोळी मतदारसंघातून हरिपूर या गावी काँग्रेसच्या पक्षाचे आम्ही काम करत आहे आणि काँग्रेस बूथच्या पाठीमागं जो काही हा असा प्रकार घडलेला आहे, जे उतारा लिंबू, हळद, कुंकू, सुया, बिब हे असं टाकलेलं आहे. या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर हे असं काही घडत आहे, हे असं घडू नये हे आमची समाजाच्या वतीने हे आहे. आणि त्यांचा काय विरोधकांचा हे असा हे होणार नाही. आमची ही सीट काँग्रेस पक्षाची सीट निवडून येणारच हे आम्हाला खात्री आहे.
तुम्ही उतारा काय केले?
तो उतारा आम्ही समाजाच्या लोकांनी सगळा मिळून जाळलेला आहे.
मी संजय रशीद मोहिते, हरिपूर गावचा रहिवासी असून सांगली जिल्हा परिषद निवडणुकीत आणि समडोळी गटातून आम्ही हरिपूरमध्ये काँग्रेसचं काम करतोय. आणि इथं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं त्यांनी करणी वगैरे करण्याचा प्रकार करत आहेत. आत्ता इथं जे हरिजनवाड्यात जे बूथ आहे <clears throat> त्याच्या मागंच त्यांनी लिंबू, दोरं वगैरे असं टाकून करणी करण्याचा प्रयत्न केला, <clears throat> सोया वगैरे टाकून करणी करण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यांचा प्रयत्न काय यशस्वी होणार नाही. या समाज बांधवांनी हे सगळं जाळून टाकलेलं आहे आणि त्यांना ते असले प्रकार करत आहेत. म्हणून त्यांना आव्हान आहे, तुम्ही असं करून निवडून येऊ शकत नाही आणि सर्वसामान्य लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये.